तुम्हाला तर माहितीच आहे की मी गावाकडे गेली होती आणि आमच्या गावाकडचं घर बाहेरून काहीसं असं दिसतं, पूर्ण वाडा टाईप असल्यासारखं आहे. जुन्या काळात पुरुषांना बसण्यासाठी ह्या अशा टाईपच्या बैठकी असायच्या, याला ढेळज असे म्हटले जाते. ते अजूनही आमच्या घरी आहे. बाबाऐवजी आता पिल्लू त्याचे फ्रेंड घेऊन बसला होता. आतमध्ये घर असं काहीसं आहे. थोडंसं पसारा अस्ताव्यस्त आहे, कारण सासू सासरे दोघं जणच राहतात व त्यांच्या सोयीनुसार पसारा ठेवलेला असतो. घरात एक लिंबाचं झाड आहे, त्याला एवढे सारे लिंब लागलेले आहेत. शहरांमध्ये मात्र दहा रुपयाला दोन लिंब असे भेटतात, पण गावी मात्र भरपूर प्रमाणात लिंब आहेत. पण काय करणार, एकदाच तर आणून ठेवू शकत नाही. आणि गावात मात्र लिंब अजिबात विकले जात नाहीत आणि विकतही नाहीत. त्या दिवसभराची सर्व कामे आवरून म्हटलं शेताकडे जाऊन यावं. शेतात जातेवेळी हा असा पाण्याचा झरणा आहे. माझं सासरचं शेत हे अगदी गावाजवळ आहे. अजिबात वेळ लागत नाही व गावातून शेत आणि शेतातून गाव दिसतं. पाणी मात्र खूप छान होतं. आता एवढं छान पाणी दिसलं म्हणल्यास त्यात पाय तर धुतलेच पाहिजे. शेतात मात्र माझ्या सासऱ्यांनी हे असं झाडाला पलंग बांधून ठेवलेलं आहे, जेणेकरून तिथे गेले की बसता येईल. उन्हाळ्या दिवसामध्ये उन्हाळी पीक घेतलं जातं तेव्हा ते शेतातच झोपतात. तेव्हापासून हा असाच पाळणा तिथेच बांधलेला असतो. शेतातच जाऊन जेवू म्हणून आम्ही डब्बा सोबत बांधून घेऊन आलो होतो, कारण शेतात बसून जेवण्याचा आनंदच वेगळा असतो. आता याचा डिटेल व्हिडिओ मी चॅनलवर टाकणार आहे, तोही पूर्ण पहा. आता या निसर्गासमोर जे जेवण जातं ते कोणत्याही फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये जात नाही. आणि आमच्या झाडाला चिंचाही लागलेल्या आहेत, याच्याही हिरव्या चिंचा आम्ही तोडून घेतलेल्या आहेत. एवढे सारे लिंब लागलेले होते म्हणून पिवळे पिवळे बघून काढून घेतले व ते कट करून हळद मीठ लावून मी घेऊन जाणार होते, पण हे काम मात्र माझ्या सासऱ्यांनी घेतलेलं होतं. फायनली आमची पुण्याला जाण्याची वेळ झाली होती. चार पाच दिवस कसे गेले कळालेच नाही. संपूर्ण बॅगा पॅक करून घेतल्या. येते वेळी मात्र फक्त एक बॅग होती आणि जाते वेळी पाच सहा बॅगा झाल्या होत्या. असंच होतं दरवेळी गावी गेलं की जाते वेळी थोडंसं सामान असतं, पण येते वेळी मात्र भरपूर असं असतं. पुण्याला निघते वेळी पावसाने मात्र छान अशी हजेरी लावली होती. आता इथून पुढे रात्रभर परतीचा प्रवास सुरू होणार होता. चला तर मग व्हिडिओला इथेच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.